आपण कोणासोबत आहे हे सांगायचे आणि त्याबाबत खुलासा करण्याची गरज नाही. महायुतीचाच आपण घटक असल्याचे प्रतिपादन माजी खासदार sanjay mandlik यांनी केले. बिद्री, तालुका कागल येथील विकासकामांच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. मंडलिक म्हणाले, गेली अनेक वर्ष स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ व मला आशीर्वाद देणारे बिद्री हे गाव आहे. महायुतीचे शासन आणि मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून कागल तालुक्यात प्रचंड विकासकाम झालेले झालेले आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, sanjay mandlik यांचे भाषण ऐकले पण पराभवसुद्धा त्यांनी संयमाने घेतला आहे. हीच शिकवण सदाशिवराव मंडलिक यांनी आम्हाला दिली आहे. राजकारणात जनतेला गृहीत धरायचे नाही. जनतेला लाथा मारणे म्हणजे वाऱ्याला लाथा मारण्यासारखं आहे. त्यांनी फिरायला सुरू करावे, जनतेचे काम हाती घ्यावे, त्यांना उज्ज्वल भविष्य आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.